नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे. भूमी अभिलेख नवीन वेबसाईटवरून तुमचा गाव नमुना नंबर 7/12 8 अ उतारा मालमत्ता पत्रक व क पत्रक पाहणे कशा पद्धतीने बघायचं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही तुमचं डिजिटल सातबारा कशा पद्धतीने डाउनलोड करायचा तो सुद्धा या वेबसाईटवरून आपण बघणार आहोत. त्यापूर्वी या वेबसाईटवरून एक पहिली वेबसाईट आहे की त्यावर तुम्ही फक्त तुमची सातबारा संदर्भातील 8 अ उतारा मालमत्ता पत्रक व क पत्रक पाहणे फ्रीमध्ये तुम्ही या वेबसाईटवरून बघू शकता. त्याचबरोबर दुसरी वेबसाईट असेल ती दुसरी वेबसाईटवर तुम्हाला पेड करून तुम्हाला तुमचे ऑनलाईन पद्धतीने डॉक्युमेंट्स डाउनलोड करता येणार आहेत. तर त्यापूर्वी आपण या पहिल्या वेबसाईटवरून बघूया की तुम्ही तुमचे सातबारा 8 उतारा मालमत्ता पत्रक कशा पद्धतीने बघायचं. तर तुम्हाला या वेबसाईटवर यावं लागेल, भूमी महाभूमी go.in new भूमी लेख वेबसाईटवर यावं लागेल. वेबसाईटचं लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट वेबसाईट येऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला डिजिटल सातबारा कशा पद्धतीने डाउनलोड करायचा ते वेबसाईटची लिंकसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर चला तर आपण बघूया सातबारा कशा पद्धतीने बघायचा. तुम्ही बघू शकता, तुम्हाला तुमचा 11 अंकी प्रॉपर्टी UID क्रमांक माहीत आहे का, असेल तर होय ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर आपला प्रॉपर्टी UID क्रमांक इथे टाकायचा, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा, आपली आपली भाषा निवडायची, आपल्याला हा कॅप्चा टाकायचा, सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचा इथं सातबारा बघायला भेटेल. जर तुमच्याकडं प्रॉपर्टी UID क्रमांक नसेल तर नाही ऑप्शनवर क्लिक करायचं. नाही ऑप्शनवर सेव्ह केल्यानंतर क्लिक केल्यानंतर समोर आपला असा काही इंटरफेस दिसेल. तुम्ही बघू शकता. सुरुवातीला आपल्याला सातबारा बघायचा असेल तर आपला डिस्ट्रिक्ट आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं. तुमचं जे कोणतं डिस्ट्रिक्ट असेल ते डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपला तालुका इथे सिलेक्ट करायचा. आपला तालुका सिलेक्ट केल्यानंतर आपलं जो कोणतं गाव असेल, विलेज असेल ते आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचं. तुमचं गाव सिलेक्ट केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला इथं सर्वे नंबर टाकायचा. तुमच्याकडे गट सर्वे नंबर नसेल तर तुम्ही तुमच्या इथं नावानिशी सुद्धा बघू शकता. तुम्ही इथं नाव सिलेक्ट करू शकता. जे काय तुमचं पहिले नाव असेल ते इथं पहिले नाव तुम्ही इथं टाकून इथं बघू शकता. जसे की पहिले नाव असेल, मधले नाव असेल, आडनाव असेल, पूर्ण नाव असेल, जे काही तुम्हाला नाव अवेलेबल असेल ते इथं तुम्ही टाकून इथं बघू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचं पहिले नाव टाकायचं. तुमचं पहिले नाव टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या गावामध्ये ज्या नावाची यादी तुम्हाला दिसेल ती इथे जे कोणतं तुमचं नाव असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला भाषा इथं मराठी निवडून घ्यायची. त्यानंतर आपल्याला हा कॅप्चा टाकायचा आणि सबमिट या ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचं इथं सातबारा ओपन होईल. तुम्ही तुमच्या या अशा पद्धतीने तुम्ही तुमचा सातबारा बघू शकता. त्याचबरोबर तुम्ही इथं 8 उतारा सुद्धा इथं बघू शकतात.
8 उतारा बघण्यासाठी 8 उतारा यावर सिलेक्ट करा. त्यानंतर आपलं डिस्ट्रिक्ट आपलं सिलेक्ट करायचं, तालुका, आपलं गाव, त्यानंतर आपलं खाते क्रमांक टाकायचं. खाता क्रमांक असेल तर खाते क्रमांक टाका, नंतर नाव असेल तर नाव टाका, त्यानंतर खाते क्रमांक शोधा यावर आपल्याला क्लिक करायचं. आपला जो कोणता खाते क्रमांक असेल ते आपल्याला शोधायचं. जर तुम्ही नाव टाकलं तरी तुम्हाला तुमच्या नावाची लिस्ट येईल, ते नाव आपल्याला शोधायचं. त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकायचा, आपली भाषा इथं मराठी निवडायची इथं आणि तुम्हाला कॅप्चा टाकायचा, सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं. या अशा पद्धतीने तुम्ही तुमचा 8 उतारा सुद्धा बघू शकता. त्याबरोबर तुम्ही मालमत्ता पत्रक इथं बघू शकतात, म्हणजे प्रॉपर्टी कार्ड इथं तुम्ही बघू शकता, क पत्रक सुद्धा तुम्ही या पद्धतीने बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा नवीन वेबसाईटवरून 7/12 8 उतारा मालमत्ता पत्रक क पत्रक असे एकूण तुम्ही 4 बघू शकणार आहात. इथे एकूण तुम्ही 4 सेवेचा इथं लाभ घेऊ शकता मोफतमध्ये. त्यानंतर आपण आता बघणार आहोत की तुम्ही तुमचा सातबारा डिजिटल पद्धतीने कशा पद्धतीने डाउनलोड करायचा, आपण ते वेबसाईट बघूया. या वेबसाईटची लिंकसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. यामध्ये तुम्हाला काही डॉक्युमेंट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला फीज इथं पेड करावं लागेल. जसं की इथं तुम्ही सातबारा उतारा डाउनलोड करू शकता, यासाठी तुम्हाला 15 रुपये फीज असेल. त्याचबरोबर 8 उतारा इथं तुम्ही डाउनलोड करू शकता. सातबारा डाउनलोड यावर क्लिक करण्यासमोर आपला असं काही इंटरफेस दिसेल. ही माहिती भरून तुम्ही तुमचा डिजिटल सातबारा इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. सातबारा डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इथं 15 रुपये फीज असेल तर तुम्हाला 15 रुपये फीज इथं सुद्धा पेड करायची आहे. त्यानंतर तुम्ही इथं 8 उतारा डाउनलोड करू शकता, फेरफार पत्र डाउनलोड करू शकता, मालमत्ता पत्रक डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुम्ही सातबारा फेरफारसाठी अर्ज ई हक्क, त्याचबरोबर मालमत्ता फेरफार अर्ज फेरफार स्थिती इथं तुम्ही बघू शकता. त्यानंतर अधिकार क्षेत्र जाणून घ्या, प्रलंबित न्यायालयीन प्रकरणे इथं तुम्ही बघू शकता, अभिलेख पडताळणी, ई रेकॉर्ड्स, ई नक्षा, भूनक्षा, ई मोजणी, UQJ court पाहणी, तुम्ही ई पीक पाणी करू शकता, आपली चावडी, ई चावडी, जमीन महसूल भरणा, महाभूमी, API सेवा इथून तुम्ही बघू शकता. या अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या या वेबसाईटवरून तुम्ही मोफत तुमचा सातबारा 8 उतारा मालमत्ता पत्रक, त्याचबरोबर क पत्रक सुद्धा तुम्ही इथं बघू शकता. त्याचबरोबर तुम्ही डिजिटल सेवा म्हणजे इथं तुम्ही तुमचं सातबारा 8 उतारा सुद्धा डाउनलोड करू शकता. यामध्ये तुम्हाला या वेबसाईटवर काही पेड असेल ती फक्त फीज पेड करावं लागेल. या दोन्ही वेबसाईटची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ती माहिती बघू शकता. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन मग चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन अपडेट्ससह.